नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत P M A Y म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना. या योजनेबद्दल आज आपण बघणार आहोत. भारत सरकारची ही एक योजना महत्वाकांक्षी योजना आहे, ज्यामध्ये प्रत्येकाला घर मिळ मिळावे हा या योजनेचा उद्देश आहे. होम फॉर ऑल या उद्देशानेच ही योजना राबवली जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, त्यानंतर येतो जो कमी उत्पन्न असणारा गट आणि मध्यम उत्पन्न असणारा गट, या सर्व घटकांना स्वतःचे घर मिळावे यासाठी ही योजना राबवली जाते. तसेच या योजनेचे चार मुख्य घटक आहेत. त्यामध्ये येतं स्वतःच्या जमिनीवर नवीन पक्के घर बांधणे, यासाठी सरकार आर्थिक मदत करते. तसेच अफोर्डेबल हाऊसिंग इन पार्टनरशिप म्हणजेच सार्वजनिक आणि खाजगी संस्थांच्या परवडणारी घरे, यामध्येही सरकार भारत सरकार हे आपल्याला मदत करत असते. त्यानंतर तिसरा येतो उद्देश हा की शहरी स्थलांतरण परवडणारी घरे, म्हणजे जे काही शहरी भागात आलेले लोक आहेत घर सोडून राहण्यासाठी, त्यांना एक कमी आणि स्वस्त परवडणाऱ्या हिशोबात घर मिळावे ह्या योजनेचा हा उद्देश आहे. आणि चौथा म्हणजे गृहकर्जावर व्याजदरात सबसिडी. या योजनेअंतर्गत तुम्ही जे घर घेत आहे त्याच्यामध्ये भारत सरकारद्वारे सबसिडी दिली जाते. या योजनेचे फायदे जर म्हणणार तर या योजनेतून अडीच लाखापर्यंतची आर्थिक मदत सरकारमार्फत मार्फत आपल्याला मिळते. तसेच या योजनेत महिलांना प्राधान्य आहे. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती, अनुसूचित जाती जमाती आणि तसेच दुर्बल घटकांसाठी यामध्ये विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या अर्जाची प्रक्रिया करण्यासाठी, या सुविधेचा तुम्हाला लाभ घेण्यासाठी तुम्ही P M A Y जी सरकारची जी वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला अर्ज करत असताना उत्पन्नाचा पुरावा आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील. तर साधारणतः प्रधानमंत्री आवास योजना ही एक केवळ योजना नाही तर प्रत्येक भारतीयाचे स्वप्न पूर्ण करण्याचा एक प्रयत्न आहे. चला या योजनेचा लाभ घेऊन आपण आपल्या घराचे स्वप्न साकार करूया. धन्यवाद.